आपण ठाणे वैभवच्या माध्यमातून लाईव्ह दृश्य पाहत आहोत. ठाण्यातील या माध्यमातून जे आहे महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने महत्वपूर्ण उपक्रम हाती घेत असतात.
आणि रुचिताताई मोरे यांचं मनापासून अभिनंदन करतो की दिवाळीच्या ह्या शुभ दिवशी, म्हणजे खरं तर दिवाळीची सुरुवात झाली आणि दिवाळीच्या सुरुवातीलाच आमच्या ठाणे महापालिका क्षेत्रातील प्रामुख्याने पाचपाखाडी विभागामधल्या आमच्या ह्या नऊ लाडक्या बहिणींना रिक्षाचं वाटप आज ह्या दाम्पत्याच्या हस्ते झालं आणि अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. गेल्या वर्षी एकनाथ शिंदे साहेबांनी याचं लोकार्पण केलं होतं. हा आज परिवहन मंत्रीमध्ये माझ्याकडे हा योग आला आहे. जे राजेशने मला सांगितलं या कार्यक्रमाला मी ताबडतोब अनुमती दर्शवली, कारण हा उपक्रमच तसा आहे. सर्वसामान्य गोरगरीब महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या माध्यमातून जर असे उपक्रम शिवसेनेचा एक लोकप्रतिनिधी राबवत असेल तर त्याचं कौतुक करणं गरज आहे. आणि राजेश आणि रुचिताताई अतिशय चांगल्या प्रकारे हे उपक्रम ह्या परिसरामध्ये राबवत असतात, मी त्यांना शुभेच्छा देतो. सर्व प्रवाशांना आणि त्याचबरोबर सर्व आमच्या लाडक्या बहिणींना सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि प्रामुख्यानं हा प्रकल्प पर्यावरणपूरक आहे. ह्या नऊच्या नवी रिक्षा ह्या सी एन जीवर चालणाऱ्या आहेत. एका किलोमीटरला जवळजवळ तीस किलोमीटर अंतर एका लिटरला हे कापू शकतं, म्हणजे अतिशय सुंदर पर्यावरणपूरक हा उपक्रम असल्याकारणानं राज्याचा परिवहन मंत्री म्हणून अशाच प्रकारचे उपक्रम जर भविष्यामध्ये ठाणे महापालिका क्षेत्रात कोणी राबवत असतील तर त्याला आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून सर्वतोपरी सहकार्य मिळेल.
सर, कुठेतरी जुन्या आठवणी जागा झाल्या का?
नाही, जुन्या आठवणी तर आहेच ना. आता एकनाथ शिंदे साहेब आहे, प्रताप सरनाईक आहे, आम्ही आमचं आयुष्याची करिअरच मुळात रिक्षा चालक म्हणून आम्ही सुरुवात केली. मी तर जवळजवळ नऊ वर्ष रिक्षा चालक म्हणून काम करत होतो आणि ह्या जुन्या ज्या आठवणी आहेत त्या रिक्षाच्या अशा काही लोकार्पण किंवा उद्घाटन असतं त्यावेळेस जातो जाणवतात. कधी कधी मोह होतो की चला परत एकदा रिक्षा किक मारून चालू करावी, परंतु आता नवीन बटनवरच्या रिक्षा आहेत. पूर्वी आमच्या काळामध्ये किकवाल्या रिक्षा होत्या, अजूनही आहेत त्या म्हणा, परंतु या जुन्या आठवणी तुम्ही म्हणतात तशा ताज्या होतात. आमची सुद्धा दिवाळी आम्ही रिक्षामध्ये, प्रवाशांची दिवाळी ही आमची दिवाळी समजूनच आम्ही रिक्षा चालवायचो. तर पण ठीक आहे, आता दिवस काळचक्र फिरत असतं, कधी कोणाच्या वाटीला काय येईल हे सांगता येत नाही, परंतु आमच्या नशिबानं आम्हाला खूप साथ दिली. या सगळ्या महिलांना आणि सर्व लोकप्रतिनिधींना सुद्धा असेच प्रकारचे उपक्रम राबवल्यानंतर भविष्यामध्ये चांगले दिवस येवो असे प्रार्थना करूया. धन्यवाद.
नक्कीच राबविला जात आहे. कसं बघता, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक असतील यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे.
गेले पाच वर्ष झाले, कोविडच्या अगोदरपासून हा उपक्रम सुरुवात झाली होती आणि पाच वर्षांमध्ये जवळजवळ ठाण्यातल्या दीडशे ते दोनशे महिलांना आतापर्यंत रिक्षाचं वितरण केलेलं आहे. ह्या सगळ्यांमध्ये महिला सक्षमीकरण खूप महत्त्वाचं आहे. महिलांना, एक महिला बाहेर जेव्हा रस्त्यावर पडते तेव्हा ती तिचं अख्खं घर उभं करतं आणि ह्याच्यासाठी पाच सहा वर्षापूर्वी ज्यांनी आता रिक्षा घेतल्या होत्या त्यांनी मागच्या ह्याच्यामध्येच लोन फेडलं होतं आणि त्याच्याबद्दल सगळ्यांनी एकत्र येऊन जल्लोषही केला होता. अशाच या सगळ्या महिला हळूहळू ह्याच्यामधनं स्वयंरोजगार निर्मिती करतात, त्यांचं घर चालवतात आणि सक्षमरित्या घर चालवतात. त्या सगळ्या महिलांचा आम्हाला अभिमान आहे. आता आज नऊ रिक्षांना महिलांना आपण चा-, चावी दिलेली आहे, त्या आता उद्यापासूनच त्या स्वतःच्या स्वयंरोजगार सुरू करतील. आणि स्वतः ब-, बऱ्याच जण बघितलं की हा आपण काळ्या रिक्षा नवरा बायको दोघं एकत्र येऊन कुटुंब चालवतात आणि एकत्र येऊन त्यांचा संसाराचा गाडा हाकलत असतात आणि त्या सगळ्यांना मुलाची साथ मिळत असते एकमेकांची. त्यांना पुढे जावं, काहीतरी व्यवसाय करावा. आता नोकऱ्यांवरती खूप ब-, निर्बंध आहेत, सगळ्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, पण ज्यांना प्रयत्न केला त्यांनी स्वतःचा व्यवसाय करता येतो आणि स्वतःचा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं ह्या सगळ्या महिला करत असतात. प्रवाशांना सोय देताना सुरक्षितता ही महत्त्वाची असते. या महिला रिक्षा चालक आत्तापर्यंत एकही तक्रार त्यांची आलेली नाही आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं ग्राहकांना वागणूक देत चांगल्या पद्धतीनं ठाणेकरांची सेवा करत आहेत.
ताई, काय ते सांगा.
पूजा राहुल कांबळे आहे. आम्हाला दादांनी खूप मदत केली आहे. आम्हाला स्वतःच्या पायावर आणण्यास त्यांनी मदत केली आहे. आम्हाला बॅच, परमिट, लायसन हे सर्व झिरो कॉस्टमध्ये त्यांनी अवेलेबल करून दिलेले आहे आणि लोनची प्रोसेससुद्धा इझी केलेली आहे. खूप त्यांचा आभार व्यक्त करतो.
ताई, कसं वाटतंय रिक्षा मिळाली हक्काची, स्वतःचा रोजगार स्वतः तयार करतात,
खूप आम्ही स्वतःच्या पायावर उभा राहिलो दादांमुळे. दादांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. परमिट, लायसन, बॅच सर्व त्यांनी आम्हाला पाठीशी उभा राहून सर्व आमची मदत केली आहे. असंच त्यांनी पुढे जावं, आम्ही त्यांच्या पाठी सतत राहणार हे आमचं म्हणजे खूप छान.
ते ते सांगा.
पूजा राहुल कांबळे आहे. आम्हाला दादांनी खूप मदत केली आहे. आम्हाला स्वतःच्या पायावर आणण्यास त्यांनी मदत केली आहे. आम्हाला बॅच, परमिट, लायसन हे सर्व झिरो कॉस्टमध्ये त्यांनी अवेलेबल करून दिलेले आहे आणि लोनची प्रोसेससुद्धा इझी केलेली आहे. खूप त्यांचा आभार व्यक्त करतो.
ताई, कसं वाटतंय रिक्षा मिळाली हक्काची, स्वतःचा रोजगार स्वतः तयार करतात?
खूप आम्ही स्वतःच्या पायावर उभा राहिलो दादांमुळे. दादांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आहे. परमिट, लायसन, बॅच सर्व त्यांनी आम्हाला पाठीशी उभा राहून सर्व आमची मदत केली आहे. असंच त्यांनी पुढे जावं, आम्ही त्यांच्या पाठी सतत राहणार हे आमचं म्हणजे खूप छान.
निमित्त काय शुभेच्छा असतील महिलांना?
अ, दिवाळी निमित्त सगळ्या महिलांना मी खूप खूप शुभेच्छा देते. आपण दरवर्षी अ, दिवाळीचा बाजार इथे भरवलेला असतो, जेणेकरून आमचे जे अ, प्रभागातील महिला आहेत त्यांना इथे अ, आपलं अ, जे पण प्रोडक्ट आहे ते अ, लोकांपर्यंत पोहोचवता येईल. आणि त्याचबरोबर असे पाच अ, बरेच अ, आज नऊ रिक्षांचं आम्ही वितरण केलेलं आहे साहेबांच्या हस्ते हस्ते. आणि अ, शिवसेना नेहमीच अ, महिलांच्या पाठी, अ, आपले शिंदेसाहेब नेहमी त्यांचे बंधू म्हणून पाठी राहत असतात आणि अ, नेहमीच त्यांच्या त्यांच्या संसाराला हातभार लावत असतात. त्यामुळे thank you.